नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला बोललेलं ना, माझी भाची येणार आहे आणि माझ्या भाचीचं लाड पुरवायचं आहे थोडं. तर त्यांना ना इडली खायला बोलवले होते. लाजली माझी भाची. इडलीचा नाश्ता त्यांना खायला बोलवले होते. म्हणलं आता चला इडली अजून आप्पेवर आवडतात का? आवडते का? परू, ए परू, आप्याचं भांड पण काढ. आप्याचं भांड वर असतंय आणि ते हमखास काढायचं परीचं काम असते, नेहमीच असते ते. परी परी कसं करते, पटकन चढते पोट मळ्यावरती आणि लगेच काढते. त्यामुळे तिचं काय एवढं म्हणजे टेन्शन येत नाही आणि पटकन काम ऐकते. आणि आजची देवपूजा परी करणार आहे, त्यामुळे देवपूजा पण मी ठेवली आहे रविवार आहे. कालच देवपूजा करायचं म्हणत होती, पण सुतक पण ते फेडायचं होतं. भरपूर असं धुरळा वगैरे झालं होतं ना देवघरात. आणि विशेष म्हणजे जेव घासून चमकवायचं असतात आणि छान आंघोळ घालायची असते, त्यावेळेस मग मी देत नाही पोरींना. दिली बघ काढून लगेच. नुसतं बोलायचं अवकाश आहे. लेंटरवरती चढून कशी चढली लगेच पटकन. आणि परिसय आत्ता उठलेत ना, रविवार आहे, निवांतच उठवलं त्यांना, आंघोळ त्यांची आवरायची आहे. भाची पण आलेली आहे. जास्ती का टायमिंग झालं नाही, 8:30 झालेत. 8:30ला म्हणजे चपाती, भाजी, भात सगळं स्वयंपाकच झालाय माझा चुलीवरचा. मानसी म्हणते त्या मामी इडलीचा नाश्ता असल्यानंतर किती गोंधळ होतो घरात. गोंधळ काहीच झालं नाही. बाकीच्या मोठा पण अगदी आवरत आवरत माझं काम चालू आहे. आणि चपाती भाजी पण झाले आणि इकडं इडली करायला ठेवले आणि इकडं आपलं सांबारसाठी डाळ शिजत घातले. आणि काल डाळ वगैरे संपले होते ना, तर डाळ पण आटले, कारण की खोबऱ्याच्या चटणीला डाळं लागतात. त्यामुळं कोण कोण खोबऱ्याच्या चटणीमध्ये ना हे टाकतात बघा दही वगैरे, मला ते काय आवडत नाही. बऱ्याच ताई पण म्हणत होते. आणि इथं चिंच पण भिजत घातले, आपलं सांबरसाठी चिंच भिजत घातले. आणि आज परी लेट उठली ना, तर रोजचं कडीपत्ता आणायचं परीचं काम असते. आज मी चालले, तर अगदी गरम गरम नाश्ता करून घ्यायचा आम्हाला सगळ्यांनाच. थोडी देशी मिरची आहे ना, खूप तिखट आहे चटणीसाठी, त्यामुळे थोडीशी मिरची, आलं, लसूण घेतले. आणि हे लसूण आणि आलं आपलं सांबरसाठी, ह्याला मी अजिबात खोबरं वापरणार नाही, तर त्यासाठी ठेवलंय. आणि आधी खोबरं ना असं ओबडधोबड करून घेतले, म्हणजे ह्याच्यामध्येच ना डाळ वगैरे मिक्स करते. पाणी घालून आपलं छान बारीक प्युरी तयार होते. तर ह्यातच थोडंसं डाळ आणि भरपूर अशी साखर घालणार आहे, कारण की साखर घातलं ना पोरी अगदी आवडीनं खातात. आणि मेन मला पण सवय लागली साखरेची. आणि ह्यातच साखर आणि मीठ घालणार आहे. कोथिंबीर परत घालून बारीक करते आधी, कोथिंबीर परत तडका मारल्यानंतर, आणि मीठ पण घालते. परत जा की आंघोळीला. माझी भाची बसले इथं माझ्याजवळ, मामेजवळ. परी चालले आंघोळीला, इकडं चालले माझी तयारी. तर हे सगळं आवरत आवरत बारीक करून घेते. आणि इकडं आपली इडली पण तयार झाली असणार आहे. वा, आपली इडली पण मस्त तयार झाले. हे पण काढून घेते. काय होते, इडली थोडंसं गार झाल्यानंतरच मी परत काढते सुरीनं, तोपर्यंत आपलं इथं बाहेर काढून घेते. इडली पण मस्त आपले छान फुगले गेले.
आणि तसंच एका बाजूला पूर्ण जे काही इडलीचं आहे ते सगळं ना जाळ्या बाहेर काढते. आणि काढायच्या गडबडीत पटकन लागत नाही मी. काय होते मग, त्यालाच ह्या इडली पात्राला सगळ्यांना इडल्या मग चिटकून बसतात. थोडंसं गार झालं की पटपटपट काढता येतं आणि परतच्या बॅचला तेल वगैरे लावायची अजिबात गरज पडत नाही त्यामुळं. आणि आमची मानसी पण जरा बघतेला मामीसारखं आपलं काहीतरी करतेला, म्हटलं चला. आणि ह्याला परत मी झाकून ठेवते, पाणी पण गार व्हायला नको. आणि तोपर्यंत आपल्याला हे चटणीचं पण बारीक करून घेता येतं ना मिक्सरला. मीठ पण मी ह्यातच घालणार आहे. आपलं मस्त खोबऱ्याची चटणी रेडी. आणि इथं भाचीबाई लागले, मामी मी काढणार परी बरोबर सोबत. परी पण चालले, मानसीचं पण चाललंय. आणि आपल्या इडल्या किती सॉफ्ट मानसी झाल्यात का छान?
हो, झाले.
आणि आपल्या इडल्या बघा किती सॉफ्ट मस्त असे झालेले आहेत, अगदी छान. चालू आहे काम, जोरात चालू आहे. इकडं मी लगेच सांबर तयार करते आणि इकडं आप्पे पण करायला ठेवले मी. आणि ह्याच्यावरती आता कोथिंबीर थोडीशी भुरभुरते आणि लागलंच एका बाजूला परत इडली ठेवते, परत सांबरची तर तयारी करते. चिंच बिंच भिजत घातले, तर डाळ पण आपली चांगली शिजले कुकरमध्ये. हे कसं झालं बाळानो? छान झालं, छान झालं आई. चला तर माणसे म्हणतात मामी तुम्ही काय खात नाही, तर मी ह्यांना बोलवले मळ्यातनं फोन करून, म्हटलं तुम्ही या, मग ह्यांच्याबरोबर खाते. परी पण आंघोळीला गेले, परी मी हे, मग आम्ही खाऊ गरम गरम. आणि खा खा.
<laughs> बरेच जण विचारतात सई बैठकीला का जात नाही, आणि तर ताई आपल्या आहेत तर तिचे क्लास असतात ना, त्यामुळे ती दमते. आणि बैठकीत आता पाठ वगैरे काय शिकवण आहे ते एवढं बोधच सांगे ना, त्यामुळं मग म्हटलं सईला तू आराम करत जा, कारण की आठवड्यातले 5-7 दिवस तर सकाळ सकाळ जाण्यातच झोप.
आपल्यातलं कोणच जात नाही.
तुझ्या वयाचे कोण जाईनात ना?
जाणू पण नाही जात.
हा ना?
ज्ञानेश्वरी पण नाही जात, कोणच नाही जात.
होय का? तर सईच्या मैत्रिणी पण नाही ना, त्यामुळं. आणि सईला म्हणलं डंगरी वापरायला काढ आता, परत काय होतंय, परत येणार नाही तर कपडे. आणि स्वस्त की मस्त आहे, तसंच असते ते स्टाईल आहे सोनू. आणि स्वस्त की मस्त. कितीला घेतले का? 350.
400.
400 का? 400 पर्यंतचं डंगरी घेतलेलं आहे तिला. म्हटलं वापरायला काढ, काय आता एवढं. मानसी चटणी घ्या अजून. चटणी आवडली का? हा ना? हा, साखर टेस्ट आले ना. तुम्हाला काय म्हणले मी, तुम्ही पण चटणी करताना साखर घाला. मानसी साखर टेस्ट आली म्हणते त्या चटणी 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 साखर त्यांनी घालत नाही त्या. हा, साखर आणि फुटाण्याची डाळ वापरायची, चांगलं म्हणजे रिच टेस्ट येते. तर चला ह्यांना खाऊ द्या निवांत. परत इकडे एक बॅच लावले मी आणि चमचे वगैरे असं सगळं काढले, कारण की आज काल आंबूस झालेत ना, चालतंय खा. तर हे आले दारावरनं, तर चला हे पण खायला घेतलेत. आता मी पण खायला घेते. माणसे अजून घ्या इडली, तुमच्यासाठी चाललंय सगळं. हा, आणि खरंच आपल्या इडल्या खूप छान झालेल्या आहेत, हे बघा. आणि सईचं पण आईचं पण खाऊन झालं, म्हटलं चला मी पण लागलो खाऊन. नाश्ता करताना ना जाऊबाई पण आल्या होत्या, म्हटलं चला तुम्ही पण खाऊन घ्या. आणि सगळे एकत्र बसून असं नाश्ता करतोय, खूप छान असं वाटतंय. आईंचं तर झालं होतं ना पटकन, तर आम्ही बसलो होतो शेवटचे. तर चला या नाश्ता करला तुम्ही पण. अशी भांडी होती, भांडी घासून इकडचे सगळे साफसफाई केली. आणि शेळ्यांना आज इथं बांधतोय, कारण की आम्हाला शेळ्यांना न्यायचं होतं बघा इकडं आपल्या दारात इथं. पण मोठी नटला खूप मोठी अशी पिवळी धामीन गेली, तर इथनं त्या रानात गेले, त्यामुळे रिस्कच नको म्हटलं. इतकी स्वच्छता असून असं काय तर काय दिसते सारखं, त्यामुळे ना आम्ही शेळ्या इथेच बांधल्या. तर आज आपली ना जुई नाही आहे, एकटीच आहे. जे आपलं मोठं पिल्लू होतं ते नाही आहे, छोटंवाला आहे. पाणी बिणी ठेवलं इथंच आणि इथंच त्यांना कुट्टी बिट्टी मारले. आणि शेवग्याच्या शेंगाला ना, हे बघा शेंगा येऊ लागलेत, एक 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 छोट्या छोट्या आहेत. ह्या पण झाडाला बरंच आहे, छोटे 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 शेवग्याच्या शेंगा लागलेत. आणि इथं आपल्या आईनं हे बघा कुंडीतच धूर केलाय, मच्छर पिसवा येऊ नये म्हणून ह्या कुंडीतच जाळ लावलंय आईनं, जेणेकरून जरा धुरानं जरा जातेत ना, त्यामुळं. चालू आहे. आणखी गरमी आहे ना आज, ऊन भयंकर आहे, भरपूर ऊन. ए लकी या या, एका माणसाला सोडत नाही रस्त्यावर, सगळ्याला उगं भुंकते. तर इथं असं चाललंय शेळ्यांसाठी आपलं काहीतरी काय तरी माशा चावायच्या चावत्यातच.
दुपारचं ना आज थोडं फ्रीज आवरायला घेतलं होतं, इकडं तिकडं झालं होतं आणि पुसून पण घ्यावं लागतं. आणि जे काय साहित्य आणलं होतं ते पण फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. जसं की बघा मटकी वगैरे आणलेले होते ना, ती मटकी पण अगदी व्यवस्थित ठेवायची होती. तर मटकी म्हटलं का नाही ह्यांना खूप आवडतं, त्यामुळे मी मटकी आणतेच आणते. दरवर्षी आपल्या घरची असते किंवा कोण तर कोण दिलेलं असते, पण ह्या वर्षी ना मटकी काय व्यवस्थित पाऊस नसल्यामुळं काय करता आलं नाही आणि मी केलेसुद्धा नाही आहे. तर हे सगळं पॅकेट ना मी हाय असं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर रवा मला भाजून घ्यायचा आहे, जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. एकदाच भाजलं का नाही सईपरला पटकन शनिवारचं सकाळ शाळा किंवा कोण आलं गेलं देता येते. तर जे काय आपण युरिया वगैरे घातलेले ठिके आहेत का ते मी काय करते, मळ्यातनं आले का ज्या दिवशी आपण घातलेलं असतं युरिया त्याच त्या दिवशी मी धुवून टाकत असते आणि चांगलं कोरडं करून अगदी व्यवस्थित ठेवून द्यायचं, जेणेकरून ना त्याला म्हणजे ओलसर जरा असेल बुरशी वगैरे येते आणि युरियाचं ठिकं धुवावंच लागतं. जसं की बघा आता आपल्याला धान्य ठेवायला म्हणा किंवा इतर गोष्टी काय ठेवायचं झालं तरी ठिके उपयोगाला पडतात. जसं की पाल वगैरे शिवतो ना आपण, चवाळ म्हणतात काही ठिकाणी, त्याला पण उपयोगाला येऊ शकते. त्यामुळं अगदी व्यवस्थित असं ना मी धुवून असं सुतळीनं व्यवस्थित बांधून ठेवते, कधी उपयोगाला येऊ शकते. तर पिझ्झा वेस कितीला आणला होता असं बऱ्याच ताईंचं कमेंट होते. तर 25 रुपयाला 2 असतात एका पाकिटमध्ये. खरं सांगते खूप परवडतं घरात. मला पण इतके दिवस वाटायचं की खूप महाग असेल का किंवा मला करायला येईल का नाही येईल, पण प्रयत्न केला आणि यशस्वी झाले. सईपरीमुळंच आई असं असते तसं असते, ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात ना ते पोरींना बरोबर माहिती असते. आणि छान जमला होता. तुम्ही पण अगदी करून बघा कमी खर्चात. एकदाच जर तुम्ही 30-30 रुपयावाले सॉस आणि चिली फ्लेक्स ऑरिगॅनो किती 10-10 रुपयाला तर आहे, परवडतं, वर्षभर होऊन जातं मला तर असं वाटतंय. तर इथं आईंचं आणि सईपरींचेही रूम आहे, तर इथं पण मला सारखं आवरला लागतंय, इकडं तिकडं होऊन जातंय. पोरी जर घरात असेल तर भरपूरच असं मला आवरायला असते. आणि सकाळीच ना मी शेळ्या बाहेर जरा हवा खायला असं सोडलेल्या होत्या ना, तर 6-6:30 वाजले होते. दररोज असं आभाळ येते, असं वाटतं की किती पाऊस पडते आणि किती नाही. त्या भीतीने इथं माझा आणि आईच्या शेळ्या बांधायचं चालू आहे. आणि थोडंसं बाहेर आणल्यामुळं पण त्यांना पण थोडंसं चेंज. तर आपल्या ताईने सुजाता ताई एक आहे, तर ते पण म्हटलेले की अश्विनी बाहेर बांधत जा, तेवढंच आपले पाय वेगळे म्हणजे पाय वगैरे मोकळं होतात. आणि एक आपले अमृताताई येतं, तर ते पण आज नाव घ्यायला सांगितलेलं व्हिडिओमध्ये. तर छान वाटतंय, सगळ्या ताई अगदी आवडीनं व्हिडिओ बघतात ना, अगदी उल्हास येतो व्हिडिओ बनवायला. तसं जर बघायला गेले तर जास्तीचा दिवसभराचं मी रुटून घेतलंच नाही, कारण की इतकं पसारा झाला होता ना घर आवरताना, त्यावेळेस माझा अवतार बघायला नको, विंचरलेले नव्हते व्यवस्थित, घाम, मला उष्णतेचा इतका त्रास आहे ना, थोडं जरी उष्णता बाहेर भडकली, जसं ऊन वगैरे असेल, आभाळ आलं, भरपूर असं घाम येतो. म्हटलं चला काही हरकत नाही, आपण सांगू काय केले काय नाही. तर दिवसभर इकडं तिकडचं कोपऱ्यातले घाण काढण्यातच माझा दिवस गेला. फ्रीज आवरायचं म्हटलं किमान 1.5-2 तास जातोच जातो.
तर तिथं वेळ गेला. परत आईची रूम साफ करायला थोडा वेळ गेला. आणि कितीही घर साफ करत राहिलं, घाण काय निघत नाही. ती आपल्याला एक घाण सवय असते. किती जरी केलं का तर ते केलं असं वाटत नाही आणि आपल्याला चैन पण पडत नाही. तर आपली ही जाई आहे ना, हे बघा, मला आजच कळालं, काल काल कळालं, काल बरोबर आहे. तर ही इतकं साल काढून काढून खायले ना, एक तर आंब्याचं झाड किती दिवसांनी व्यवस्थित आलेलं आहे. म्हटलं आता काय तर तोडगा काढावा ह्याच्यावरती. एक चिंदी घेतली तर व्यवस्थित त्याला गुंडाळून गाठ मारायचं काम चालू आहे, जेणेकरून ना ती खातेला खाता येणार नाही. कारण की आज ती खूप मोठं माझं नुकसान केले. तुम्हाला मी ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. पण काय करायचं, घरचं जनावर आहे.
दिवसभर घरी कोणाचं तरी कोणाचं येणं चालू असते, त्यामुळे जास्तीचे व्हिडिओ घेता आलं नाही. आज तर 10 वाजेपर्यंत माझे ना घरी पाहुणे होते, तर त्यावेळेस मला सईने थोडी मदत केली. एका ठिकाणी मी भात आणि डाळ लावले आणि सई तर मला कांदा टोमॅटो चिरायला मदत केली, थोडंसं बरं वाटलं. तर कसा होता आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला.